जय जय श्री स्वामी समर्थ. आज आपण एक खूपच महत्त्वाचा विषय घेऊन भेटलो आहोत. घरात अखंड सुख, समाधान आणि माता लक्ष्मीची कृपा कशी टिकवून ठेवायची यासाठी आज मी तुम्हाला 43 अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हे उपाय तुम्ही अगदी सहज करू शकता. कुठलाही खर्च नाही, कुठलीही क्लिष्ट नियम नाहीत. फक्त थोडं लक्ष, थोडं प्रेम आणि थोडा वेळ दिलात की घरात आनंद, शांतता आणि समृद्धी नक्कीच वाढते. चला मग सुरू करूया. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते आपल्या भावना, श्रद्धा आणि संस्कारांचं स्थान असतं. वास्तुशास्त्र सांगतं, जिथे स्वच्छता, श्रद्धा आणि सकारात्मक विचार असतो तिथे स्वतः लक्ष्मी माता नांदते. 1. मुख्य दरवाजा सदैव स्वच्छ व सुशोभित ठेवा. मुख्य दरवाजातूनच देवता आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करतात. फुलांची तोरणं, सुंदर रांगोळी आणि शुभंकर चिन्ह लावा. 2. देवी देवतांचे फोटो मुख्य दरवाजावर नकोत, फक्त शुभचिन्ह जसे ओम, स्वस्तिक किंवा श्रीमंताय नमः असे वापरा. हे चिन्ह मंगल ऊर्जा आकर्षित करतात. 3. उंबरठा लाकडाचा किंवा मार्बलचा ठेवा. उंबरठ्याला दररोज हळद कुंकू वाहा आणि लक्ष्मी पावलं लावा, कारण ते घरात लक्ष्मीचं आगमन मानलं जातं. 4. मुख्य दरवाजा पूर्णपणे उघडता आला पाहिजे. कोणतीही वस्तू आड येऊ नये. यामुळे घरामध्ये ऊर्जेचा प्रवाह मोकळा राहतो. 5. दरवाजामागे कॅलेंडर, कपडे, जुने फोटो किंवा सामग्री टांगू नका. त्यामुळे शुभ ऊर्जा अडते. मग दरवाजामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, त्यामुळे दरवाजावर कधीही हात पुसलेले कपडे किंवा काहीही ठेवू नये. 6. स्त्रियांनी सकाळी स्नानानंतर उंबरठ्याला हळद कुंकू लावून आरती करा. हा क्षण घरातील शुभतेचे दरवाजे उघडतो. 7. दररोज रंगीत रांगोळी काढा. महिलांनी दररोज मुख्य दरवाजाच्या समोर दररोज रांगोळी काढावी. 2 रंगांची रांगोळी सौंदर्य आणि सकारात्मकता वाढवते. देवी लक्ष्मीला रांगोळी फार प्रिय आहे. 8. सकाळी तुळशीला पाणी घालून नमस्कार करा. तुळस घराचं आरोग्य आणि अध्यात्म टिकवते. 9. स्वयंपाक प्रेमाने शांत वातावरणात करा. स्वयंपाक करताना भांडण, तंटा किंवा फोनवर बोलणे टाळावे. असे केल्याने आपल्या बोलण्यातील निगेटिव्ह एनर्जी अन्नामध्ये उतरते आणि खाणाऱ्या माणसांमध्ये ती एनर्जी जाते. जेवणात प्रेम असेल तर ते प्रसादासारखं बनतं. 10. सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावा आणि घंटा वाजवा. दररोज सकाळ संध्याकाळ घरातील देवघरांमध्ये व तुळशीमध्ये तुपाचा दिवा लावावा. याने निगेटिव्ह ऊर्जा नाहीशी होते. 11. सणवार पारंपरिक पद्धतीने साजरे करावे. यामुळे घरात संस्कार आणि आनंद टिकून राहतात व मुलांना देखील आपले पारंपरिक सण उत्सव कळतात व ते आपल्यानंतर सर्व पारंपरिक गोष्टी सांभाळतात.
12. ईशान्य दिशेला मातीचं पाण्याचं भांडं ठेवा. त्या पाण्यातून ग्रहदोष कमी होतो. 13. किचन नेहमी स्वच्छ ठेवा, तेथे लक्ष्मी माता नांदते. रात्री कधीही खरकटी भांडी ठेवू नका. 14. पुरुषांनी दररोज पूजा करावी. घरात दोघांनी अध्यात्मात भाग घेणं हे सुखाचं रहस्य आहे. 15. देवघरात फक्त निवडक देवता ठेवा. कुलदैवत, गणपती, शंकरपिंड, शंख आणि घंटा. घरात एकाच देवाचे अनेक फोटो ठेवू नका, ऊर्जा तुटते. 16. देवघराबाजूला डावीकडे तुपाचा दिवा आणि उजवीकडे अगरबत्ती लावा. ही दिशा ऊर्जा संतुलित ठेवते. 17. आठवड्यातून एकदा संपूर्ण घरात धूप फिरवा. धूपाचा सुगंध वातावरण पवित्र करतो. 18. देवघराशिवाय घराच्या भिंतींवर देवी देवतांचे फोटो लावू नका. बेडरूममध्ये पण देवाचे फोटो लावू नका. ते स्थिरतेसाठी आवश्यक आहे. 19. देवघर पूर्व किंवा ईशान्य दिशेला असावे. ही दिशा आध्यात्मिक ऊर्जा वाढवते. 20. पूर्व ईशान्य दिशेला जिवंत झाडे लावा. सुकलेली झाडे लक्ष्मी प्रवाह थांबवते. 21. काम करताना पूर्व किंवा उत्तर दिशेचा सामना करा. ही दिशा प्रगती आणि आत्मविश्वास वाढवते. 22. घड्याळ आणि कॅलेंडर पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे व घरात बंद पडलेले घड्याळ ठेवू नका. शास्त्रात असे सांगितले आहे की बंद पडलेले घड्याळ आपले नशीब बंद पाडते. योग्य वेळेचा प्रवाह शुभतेकडे नेतो. 23. बाहेरून आल्यावर देवाला नमस्कार करा. मन शांत होतं आणि नकारात्मक ऊर्जा दाराबाहेरच राहते. 24. घरात वाईट बोलू नका. शब्द हे शक्तिशाली असतात. चांगले बोलल्याने घरात प्रेम वाढतं. 25. जुनी न वापरण्यातील वस्तू आणि खराब इलेक्ट्रॉनिक वस्तू घरात ठेवू नका. त्यामुळे ऊर्जा थांबते आणि अडथळे येतात. 26. स्वच्छता हीच लक्ष्मीला आवडते. रोज झाडू मारून, धूप आरती करून घर सुगंधित ठेवा. 27. घरात नेहमी मंद प्रकाश न ठेवता उत्कृष्ट प्रकाश व्यवस्था ठेवा. अंधार घरात उदासीनता आणतो. 28. कपाट, किचन आणि स्टोर रूममध्ये नियमित आवराआवरी करा. शुभ वस्तू आणि सुवासिक वस्तू तिथे ठेवा. 29. सकाळ संध्याकाळ श्लोक, मंत्र किंवा हरिपाठ बोला. याने वातावरण सात्विक करते आणि विचार शुद्ध ठेवते. 30. वडीलधाऱ्यांचा आदर करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. तोच आशीर्वाद आपलं यश वाढवतो. 31. घरात छोटे सण साजरे करा, पण बचतही ठेवा. बचत म्हणजेच लक्ष्मी टिकवण्याचं साधन. 32. महत्त्वाचे निर्णय घेताना पुरुषांनी पश्चिम किंवा दक्षिण दिशेला पाठ करून बसावे. त्यामुळे निर्णय स्थिर आणि योग्य होतात. 33. मृत व्यक्तींचे फोटो मुख्य भागात लावू नका. आवश्यक असल्यास दक्षिण भिंतीवर दक्षिणाभिमुख ठेवा.
34. पितृपक्षात पितरांची श्रद्धापूर्वक पूजा करा. त्यांची कृपा घरात स्थैर्य आणते. 35. दरवर्षी कुलदैवत कुलदेवीचे दर्शन घ्या आणि वास्तुशांती करावी. हे घरासाठी आध्यात्मिक सुरक्षा कवच आहे. 36. घरात हसरे चेहरे, प्रसन्न विचार आणि प्रेमळ बोलणे हेच खरे सौंदर्य आहे. जेव्हा मन प्रसन्न असतं तेव्हा वास्तू आपोआप शुभ होते. घरातील सुखशांतीसाठी वारानुसार करावयाचे उपाय. 37. सोमवारी घरात शांतता वाढवण्यासाठी. सोमवारी घरात गोड रवा किंवा साखर ठेवलेला छोटा डब्बा देवघरात ठेवा. यामुळे घरातील वाद कमी होतात आणि आई लक्ष्मीची कृपा वाढते. 38. मंगळवारी नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी. मंगळवारी घराच्या प्रवेशद्वाराजवळ थोडंसं तांदूळ आणि हळद मिश्रण ठेवा. याने नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. 29. बुधवारी घरात पैशांची वाढ. बुधवारी घरात हिरव्या रंगाचा एखादा छोटा शोपीस किंवा पानझाड नसलेलं रोप ठेवा. यामुळे आर्थिक स्थिरता वाढते. 40. गुरुवारी घरात गुरुकृपा. गुरुवारी घरात पिवळं फूल किंवा केशरी फूल ठेवून देवाला अर्पण करा. घरात सौभाग्य आणि ज्ञान वाढतं. 41. लक्ष्मी प्राप्ती उपाय. शुक्रवारी मुख्य दरवाजावर हळद्या कुंकवाचा थोडासा तिलक लावा. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते. 42. शनिवारी अडथळे दूर. शनिवारी घराच्या एका कोपऱ्यात काळी उडीद किंवा तीळ असलेला छोटा वाटा ठेवा. शनिदोष कमी होतो आणि ताण हलका होतो. 43. रविवारी घरात उत्साह वाढवण्यासाठी. रविवारी घरात थोडेसे पाणी सुगंधित करून म्हणजे अत्तर किंवा कापुराने पुसा. घरात सकारात्मकता आणि उत्साह वाढतो. गरुड पुराणावर आधारित आणखी प्रभावी उपाय. 1. घरात दररोज गंगाजल शिंपडणे. गरुड पुराणात म्हटलंय, जिथे गंगाजल असतं तिथे पितृदोष, भूतदोष आणि अशुभ ऊर्जा प्रवेश करत नाही. 2. सूर्याला पहाटे अर्जुनपत्रीचे पाणी अर्पण करणे. गरुड पुराण म्हणतं, सूर्याला अर्घ्य देणाऱ्यांवर धन, आरोग्य आणि दीर्घायुष्याची कृपा राहते. 3. घरात जुनी फाटकी चप्पल किंवा न वापरता येणारे पादत्राण ठेवू नका. गरुड पुराण सांगतं, अशा वस्तू घरात दारिद्र्य वाढवतात. 4. पितरांसाठी दर 15 दिवसांनी तिळतर्पण करावे. याने पितरांची कृपा मिळते आणि घरातील वाद अडथळे दूर होतात. 5. रात्री झोपायच्या आधी घरात उजव्या दिशेचा म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेचा धूप फिरवा. गरुड पुराणात हे अत्यंत प्रभावी मानलेले आहे. अशुभ शक्ती दूर जातात. 6. जेवताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे. याने पचन सुधारते, मन शांत राहते आणि लक्ष्मी प्राप्ती होते. 7. रात्री झोपण्यापूर्वी पाय धुणे. गरुड पुराण म्हणतं, ज्यांचे पाय स्वच्छ असतात त्या घरात रोग, मतभेद आणि दारिद्र्य राहत नाही.
8. शनिवार किंवा अमावस्येला कावळ्यांना अन्न द्यावे. कावळा म्हणजे पितृरूप. पितृकृपेने संपत्ती आणि आरोग्य स्थिर होतं. 9. घरातील तुटलेले भांडे किंवा क्रॅक असलेले काचेचे सामान त्वरित फेकून द्या. गरुड पुराण सांगतं, अशा वस्तू घरातील भाग्य आणि आरोग्यावर वाईट परिणाम करतात. 10. देवघरात शंख अवश्य ठेवा आणि सकाळ संध्याकाळ शंखनाद करा. शंखनादाने नकारात्मक ऊर्जा क्षणात नष्ट होते आणि देवकृपा वाढते. 11. संध्याकाळी झाडू मारू नये. गरुड पुराण म्हणतं, सूर्यास्तानंतर झाडू मारल्यास घरातील धनलक्ष्मी घर सोडते आणि अचानक खर्च वाढतात. 12. रात्री डोरबेल आल्यास त्वरित दार उघडू नये. गरुड पुराणातील नियम, सूर्यास्तानंतर अनोळखी व्यक्तींना दार उघडू नये. याने घरातील सुरक्षा आणि ऊर्जा सुरक्षित राहते. 13. देवांकडून प्रसाद मिळाल्यानंतर तो विसरून ठेवू नये. गरुड पुराणात सांगितले आहे की प्रसाद दुर्लक्षित ठेवणे हे अनादर मानले जाते. याने घरात अशांती आणि आजार वाढतात. 14. तुटलेले फोटो फ्रेम्स, तडे गेलेले आरसे घरात ठेवू नये. गरुड पुराण सांगतं, अशा वस्तू घरात वाद, नैराश्य आणि नशीब अडवतात. त्वरित काढून टाका. 15. देवघरात कधीही रिकामा कलश ठेवू नये. रिकामा कलश म्हणजे रिकामी ऊर्जा. त्यामुळे त्यात रोज पवित्र